पहिल्यांदा तो पहिल्यांदा मनपूर्वक दुपारच्या वेळेला इतक्या मोठ्या संख्येनं आणि उत्साहानं या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल पहिल्यांदा मनपूर्वक आणि लागतो कमलात मतं द्यावं ही सांगण्याची आवश्यकता असं मला वाटत नाही कारण माझ्या आमदार आम्ही दर्शन घेतलं सभा घेतली आणि मला वाटतं चांगल्यापैकी चांगल्या प्रकारचा लीन ईश्वर महाराज लीन या निवडणुकीत ईश्वर मधला पुन्हा सहा महिन्या काय पुरा सारखं आणि हा घ्यासारखे कदाचित आमच्या बाकी लोकांना कामाला आपण काय तर द्यायला लागला असं कदाचित सप्रम निर्माण झाला आपल्या भागात नक्की झाला असं परंतु आपण मोहर कबरीच्या सर्वांगीण विकासासाठी काम करणार आहे आम्हाला कुठं आमदार करायचं आहे का कुठं खासदार करायचं आहे का काही नाही सर आमच्या मोहर कबरीचे प्रश्न सुरू होते त्यांना पाठिंबा द्यायचा जसा की अजित दादा पवारांनी महाराष्ट्राच्या विकासात अधिक ग्रहण करतात पाठिंबा दिला महाआघाडीला बरोबर ना महायुतीला तशा प्रकारे आपण सुद्धा आपल्या तालुक्यामध्ये चांगलं काम करणारे माणसं असतील त्याला पाठिंबा द्यायचा मग ज्यावेळेला माझ्याकडे पहिल्यांदा हे आले आमचे सचिनबाई कल्याण शेट्टी आणि राम ज्यावेळेला माझ्याकडे पहिल्यांदा माझ्याकडे घरी आले त्यावेळेला मी त्यांना सांगितलं की मी धर्म पाळणारा माणूस आहे मी आघाडीचा धर्म पाळणार आहे तुम्हाला आमची जी काही बघतात प्रामाणिकपणे आम्ही देणार आहे आमचं दोन कामांच्या एक अंगण भागातल्या दहा गावचं पाणी दुसरं बॅरेज शेला भीमा नंदी गॅरेज बंधार आज हे बंधारे परंतु हे आहे हे दरवेळेला पाणी ओढली तर सोडावं लागलं बॅरेज बंधारा बांधला तर कुणाची जमीन जाणार नाही आत्ता तुम्हाला घरासा असतो नसतंय बॅरेज बंधारामध्ये ही उंची ओढून मागे लांबवलं जातं पाणी की सात सहा महिने पाणी तर आत्तापर्यंत टिकला गोदावरी नदीवर तापी नदीवर आणखी कुठली नदीवर त्या विदर्भात त्या नदीवर जसे बंधारे बांधलेले फक्त दुर्दैवानं आपल्या भीमा नदीवरच नाही शिना नदीवर भीमा नदीवर नाही बोदावर तर माझ्या नातेवाईकांची गाव आहेत मे महिन्यामध्ये तिथं पहिले पोहरी लागते तशा प्रकारचे बांधारे बाधा की त्याच्यामुळं हे आपल्याला थोला थोला पाणी आत सुटत आहे उद्या दोन तिथल्या लाईन झाल्या पाईपलाईनी की नदीला पाणी सुटण्या शक्यता फार दुर्मिळ आहे आणि म्हणून याचा विचार करून आम्ही ह्यांच्या करते या मागण्या केलेल्या आणि त्याच्यासाठी दिल्ली सरकारकडून खूप मोठा पैसा आहे आणि तो पैसा जसा यशवंत कांद्या माने मुंबईमध्ये पैसा खेचून कामाला आपल्याला काही आमदार किती आमदार गोड गोड बोलला नुसता आमदार होऊन चालत नाही तर तो आपल्या कलेतून कुशिलीतून निधी आपल्या तालुक्याला आणला पाहिजे त्यातून इथे आमचे रामभाऊ दाखवते हे अशात केल्याचे हे तर आपल्या मतदारसंघात आणू शकत आहे ते आम्ही माशे तालुक्यामध्ये बघितलेलं आहे आणि म्हणून करता मुंबईवरून आणखी पैसे दिल्लीवरून पैसे आणण्यासाठी मजबूत म्हणून पाहिजे म्हणून करता सुदैवाला आम्ही यांची इकडं तिकीट नाही तर आम्ही दोन महिन्यांपूर्वी आम्ही सांगत होतो की या माणसाला आमच्याकडे तिकीट मिळावं की जेणेकरून या भागाचा विकार होतो आणि म्हणून आमचं तुम्हाला रामो एवढंच म्हणणं आहे की तुम्ही आता खातर होणार आहात रस्ता ते तुम्ही रस्त्याला पैसे देऊ नका रस्त्याला ते खंबीर आहे तुमचं रस्त्यात आश्वासन आम्हाला नको आहे आम्हाला बंधारे बांधायचं आश्वासन आमच्या या हेमा नदीवर शिना नदीवर जेणे करून शेतकऱ्याचे नुकसान होणार नाही आता बॅरेज बनणार एकोमेक कार उघडणारा वगैरे त्याला दारं टाका नाही

आम्ही पैसे आणतो आमच्या देवेंद्रची ओळख आहे आमच्या अजितदादांची ओळख काय आम्ही आणतो असतो दिल्लीतली आमची ओळख तुमची ओळख पहिली असेल अजून पहा पण पैसे करत तिथे दिल्ली सरकारकडे सुद्धा मोठ्या प्रमाणात पैसे आहे इरिगेशन पैसे असतील मला वाटतं की नगा जोडा नगा डायव्हर करा याच्यासाठी मोठे फंड्स आहेत याच्यातून तुम्ही अनामी एवढी मी तुम्हाला विनंती करतो पुन्हा एकदा आपल्या दिल्ली गाव त्यांच्या कॉपरेट करा शेवटी आमच्या मराठा चालू होतो